आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार Walmik Karad सध्या बीड जिल्हा कारागृहात आहे. मात्र या बीड कारागृहात वाल्मिकच्या जीवाला धोका असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. जिल्हा कारागृहात त्याच्या हालचालींबाबत संशयास्पद बाबी आढळल्यामुळे त्याला नाशिकच्या कारागृहात हलवण्यात येण्याची माहिती समोर आली आहे. बीड कारागृहात यापूर्वी गीते गँग आणि कराड गँगमध्ये वाद झाला होता. यावेळी आठवले गँगसोबतही वाद झाले होते. आता सध्या वातावरण जरी शांत वाटत असलं तरी पुन्हा एकदा Walmik Karad आणि अक्षय आठवले टोळीमध्ये वाद होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि याच पार्श्वभूमीवरती वाल्मिक कराडला नाशिकच्या जिल्हा कारागृहात हलवण्यात येणार असल्याची माहिती समोर येते. आरोपी वाल्मिक कराडला बीडच्या जिल्हा कारागृहाऐवजी दुसऱ्या कारागृहात पाठवण्यात यावं अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांसह देशमुख कुटुंबियांनी केली होती. त्यामुळे आता जेल प्रशासन काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.